गोष्टीकडे तुम्ही कसं पाहताय?
कसं पाहताय म्हणजे आम्ही जो प्रश्न आज उपस्थित केलाय की पोलीस प्रशासन आम्हाला याबाबत का सांगत नाहीये, नेमकं या केसमध्ये काय चालू आहे ते आम्हाला नाहीतर पूर्ण महाराष्ट्राला सुद्धा समजलं पाहिजे. त्यासाठी आम्ही एक मागणी करतोय की पोलीस प्रशासनाने आम्हाला वेळोवेळी या गोष्टी कळवण्यात यावा की तपास कुठपर्यंत चालू आहे. आणि जर केंद्रीय पोलीस येत असतील तर ते आता मला समजलं की ते कशामुळे येतात, ज्यावेळेस जे राज्यातील पोलीस असतील तर त्यांच्या तपासामध्ये कुठं थोडी तुरटी म्हणा किंवा काही राहिलेलं असेल त्यावेळेस केंद्रीय पोलीस येतात. म्हणजे ते येत आहेत तर म्हणजे आता ते येत कधी असतात आताच मी म्हणलं तर म्हणजे आम्ही जसा प्रश्न उठवला की ते आम्हाला याबाबत सांगत नाहीयेत, तपास कुठपर्यंत आला या फक्त मी एकच सांगते की आम्हाला एवढं वेळोवेळी कळवण्यात यावं.
राष्ट्रीय मानव आयोगानं जो गुन्हा दाखल केला हे राज्य सरकारचं अपयश म्हणावं लागेल.
आता हे अपयश म्हणजे आता याला काय म्हणावं तेच कळत नाहीये, कारण की आरोपी जर लवकरात लवकर भेटत नाहीये तर आम्हाला न्याय कधी मिळणार? त्यांना शिक्षा जी आम्ही कठोरात कठोर शिक्षा म्हणतोय ती त्यांना लवकरात लवकर व्हावी, न्यायाचा खटला पुढे चालवून आम्हाला लवकरात लवकर न्याय द्या एवढीच आम्ही म्हणजे विनंती करतोय.
मुख्यमंत्र्यांना तुम्ही भेटला पण त्यांनी जे आश्वासन दिले त्याची मधल्या काळात दरम्यानच्या काळामध्ये अंमलबजावणी झाली का?
नाही, याबाबत माहित नाहीये मला.
तुला आश्वासन दिलं पण त्याचं पाळलं का ते आश्वासन? मग त्या प्रकारे तपास सुरू आहे का?
म्हणजे तपास तर चालूच आहे, ते त्यांच्या प्रकारे तपास करत असतील, पण म्हणजे जो तपासाचा वेग आहे तो वाढवण्यात यावा असं मला वाटतं. आणि जे त्यांचे अपडेट असतील की जे सांगू शकत नाहीत ते तुम्ही आम्हाला नका सांगू, पण जे सांगता येत आहे ते तरी तुम्ही आम्हाला वेळोवेळी कळवा एवढीच विनंती करते.
बीडमध्ये सध्याची परिस्थिती काय आहे?
परिस्थिती म्हणजे आता माझे वडील गेलेत, आमचं गाव दुःखात आहे, तसं महाराष्ट्र बीड जिल्हा सगळे हळहळ करतायत की एका मानवतेचा खून झालाय आणि जर हीच घटना नंतर तर घडत असेल तर ही म्हणजे गुंडगिरी वाढत जाऊ नये म्हणून जे आरोपी आहेत त्यांना कठोरात कठोर शिक्षाही झालीच पाहिजे, कारण की जी घटना आज आमच्या गावात आमच्या कुटुंबात घडली ही नंतर कुठेही घडू नये आणि ज्या दुःखातून आम्ही आज जातोय ते दुःख इथून पुढे कोणावरही येऊ नये.